भिलवाडीला काय सांगाल?
हे माझ्या माहितीप्रमाणे 2000 मतांच्या गावामध्ये जवळपास 10 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी प्रस्तावित होती. त्याच्यामधली काही कामं झाली आहे, काही कामं व्हायची आहेत आणि निश्चितपणाने या ठिकाणी सुंदर अशी कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. आणि या परिसरामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, प्रलंबित कामं आहेत, ती सुद्धा लवकरात लवकर करण्याचं आश्वासन मी जनतेला दिलेलं आहे. बरेच कामं आता एवढ्या 15 दिवसामध्ये सुरू होतील आणि मला खात्री आहे की काम आणि विकास याच्याशिवाय आमच्या डोक्यामध्ये दुसरं कुठलं सत्र नाही आहे.
भाऊ, तुमच्यासारखे Ajit Pawar यांना पक्ष आणि चिन्ह मिळाले, काय सांगाल?
हे बघा, ती न्यायालयीन लढाई आहे, त्याच्यावर मला बोलणं उचित होणार नाही. पण ज्याच्या बाजूला लोक असतात, मॅन्डेट असते, त्याच्याच बाजूने निर्णय लागत असतो. अजितदादांच्या मागं 40 आमदार असल्यामुळे साहजिक आहे त्यांच्या बाजूने निकाल लागला.
निवडणूक आयोगाने घोटाळा करू नये, जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली आहे.
हे बघा, विरोधकाचं कामच आहे जे आहे त्याच्या विरुद्ध बोलणे, ते त्यांचं काम त्यांनी केलं आहे.
महाराष्ट्रावर सूड उगवण्यासाठी मोदी शहा यांचे राजकारण, अशी टीका संजय राऊतांनी केली आहे.
हे राऊत यांच्या बाबतीत बोलणं उचित होणार नाही, तो भोंगा आहे.
Sharad Pawar गटाला पक्ष, नाव आणि चिन्ह नवीन सूचनाबाबत निवडणूक आयोगाने त्यांना आदेश दिले, तर काय सांगाल?
तो निवडणूक आयोगाने दिलेला आदेश आहे आणि ते त्या पद्धतीने त्यांची कारवाई करतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.